आधी फोटो काढ.
ए, ये रे इकडे, ए पोरा.
ते आले.
दादू तू सरक, दादू तू सरक.
दादू सरकतो आता.
हा, सगळे तू सरक.
हा, ठेव.
बाबू दोन्ही हात लाव, दोन्ही हात लाव.
दाजी थोडं व्हिडिओ काढ.
आणि येते तिथं जा, तिथं जा, जा तिथं.
स्माइल कर की बाबू.
हा चला.
दीदीपाशी जा.
तिला हॅपी बर्थडे म्हण.
जा.
अरे ये बाई, तू आता दे.
ठेव, ऐकून जा.
हुशार झाले ते बी आता ए, ये दे तिला.
जा प्रिया, जा आता तिथं बस तिथं.
काढले की आता दोघी बहीण भावाचे.
बर्थडेचा मान करता. हा, हला जा.
हॅलो. ब्लॉग चालू आहे का ब्लॉग?
ए, इथं उभा. ये रे परच्या इकडून.
जा की. हा, मुलाला चालूच आहे बड्डे आता.
हा.
तिकडून उभा राहा.
जा की तिकून दे ते आदर्श करतो
हा, धर याला हाताला. हा.
आद्या इकडे बघ.
अरे परश्या.
जा की तिथं. त्याच्याच
परसू जा की. धर पिर्या त्याला जाय परत.
हा इकडे बघ परशा. चल.
यायचे गिफ्ट लय उड्या मारायला त्याला देव दे आधी.
ए परशा काय भारी दिसायला. ए थांब थांब असं.
सोड ते गिफ्ट का धरतोस गच.
हसू नका.
हा चला.
हा.
देतो पिर्या पटकन.
थांब परशा.
दे पटकन.
चला इकडं
ए, अगं दे की.
थांब कोपऱ्यात जा तिकडं.
थांब तिथं थोडं.
एक तुझे फोटो काढू छान.
इकडं आता गिफ्ट दिलेली एका कोपऱ्याला.
परसू थांब की तिथं.
थांब की फोटो काढून घे जा.
काढली की.
काढले.
काढली. काप आता केक.
कापा.
श्रेया, व्हिडिओ चालू आहे.
हे लाव की स्पार्क लाव की.
व्हिडिओ
सरका सरका.
काय झालं?
इकडं कोण आहे बाई?
हम्म?
माचीस हे लाव की. हे उडते बरं हे.
काय काय तुझ्या मोबाईल?
इकडं ते उडतंय रे इकडे.
काय करायचं जेवण करायला? दोघांना धरा बरं, दोघांना. दादू तुझं दे, तुझं दे.
तिथं उभा राह ना, फोटो निघत तिचा काढतो बाबा ते
माझं कोणी देणार नाही.
हा दादू इकडे बघ.
सरळ उभा टाक, सरळ सरळ उभा टाक बेटा.
आई कुणाची ते. थांब तिथं थांब.
फोटो काढायचा.
हा चल, हे ते लाव, हे लाव.
हा व्हिडिओ चालू आहे तुमचा, व्हिडिओ व्हायरल होणार आहे. चला फेसबुकला, आता युट्यूबला.
हा.
इकडे बघ तिथे.
सगळ्यालाच घेऊन लागलो. छोटे छोटे पार्ट घ्यायचे हो.
आमची काढा माय.
हे कर कर ना, एक कर.
तेवढा मोठा नाही टाकायचा. 8-9 मिनिटाचाच व्हिडिओ टाका.
मग 9 मिनिटाचाच आहे ना चालू.
झालं झालं, कॅन्डल लावा तिथे, कॅन्डल लाव. चल चल.
उभा राहा.
हा व्हिडिओ काढ.
रात्रभर सदुरात नाही फोटो मध्ये जीव जाईल निघून.
भाऊ ते डबे घ्या होती.
कुठे हे तिथे पहिले दोन 10 नंबरचे लाव. नाही का?
मित्रांनो, आज माझ्या लाडक्या पुतणीचा बड्डे आहे. इकडे बघा,
तिने काय केलं?
हा बघा तिचा केक.
बाय कर ना बाबाला.
हा ते दोन लाव पहिलं, नंतर हे लाव. थांबा थांबा ए, थांबा थांबा. हे लावून सरक लवकर.
थांबा, ओरडू नका.
हे लाव, हात लावून ते सरक, तोंडा उडते बघ. लाव ना.
ए पुरी इकडे तोंडा.
ते उडते बघ.
चला इकडे.
इजलं वाटायला ते. ते फ्रीज मध्ये ठेवलं होतंस ना. नाही नाही, ते उडते तोंडा उडते ते.
त्याच्यावर पडत नाही ना त्याच्यावर.
बाबा बघायला.
कसं लागलं?
तुझ्या पडत नाही ना ते, क्रॉस करा जरा.
नाही, तोंडावर उडतंय ते, नको क्रॉस.
नको, राहू दे, जाऊ दे.
Happy birthday to you.
हा, नाही हो, असं इकडे जाळ येते जास्त जाळ जायचं. हा.
नकोच, राहू द्या की काढून ठेवायचं आता काय बंद आहे.
Happy birthday, happy birthday.
छान वाटतंय ते.
मागं कुणाला भाजलं होतं?
गलत लावा, खाली कसं लावायचं? वरी धर की ह्याच्यावर. तिथं लावलं कसं जुळून ते. हा, त्याच्यावर धरा. हा, ए तोंड काढशील का ते?
गरम झाले.
ते फ्रीज मध्ये ठेवलं होतं ना तिने. हा.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, Didi.
Happy birthday
to you. May God bless you. May God bless you. Happy birthday to you. Happy birthday.
जा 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 श्रेया, जा.
Thank you.
हो, आहो, या ना.
हे लय वाढू लागलं हे.
जाय, काढ एक फोटो आता.
ते मेणबत्ती फुक्की बाळा तू. थांबा थांबा, ते फोटो काढ तसं. हा, फुक सर, थांब थांब.
तिकडं वरी बघ डोळे.
हा, फुक फुक तिथं फुक.
म्हणजे मेणबत्त्या दोन कसे ते झिरो.
10 वर्ष.
चला चला.
बटन केवढं होतं बटन?
नाही निघालं.
दहावं लागले आता हे.
तेच म्हणायले मी, वर्ष पूर्ण झाले तर धाव धाव
थांबा.
हा.
करायचं वाटतं हे.
काय काय?
9 वर्ष पूर्ण झाले ना.
हा, दहावं लागले आता.
हा, असं असतं.
तेच मी म्हणायले, दहावं पूर्ण झालं.
नाही, नाही.
हा, चला.
मला नाही.
आणि काढा त्या.
एक केक घ्या, एकच केक घ्या. ते खायला झाले.
हे खायचं नाही बरं.
दादू, मोबाईल धरू.
अगं हिला दे गिफ्ट.
सरळ धर.
मग खायचं. हे डॉल आहे.
आई.
आहे, थांब जरा.
9 असलं सरळ गोळा.
10 वर्ष, 10 वर्ष.
दीदी, इकडे बघ. हा, तेच ना मग.
ओके मग.
11वं लागलं म्हणायचं.
दादा, सरक.
ते म्हणायत नवं लागलं तिला.
इकडे बघ.
10 पूर्ण झाले, 11 लागलं. आता हे सुरू झालं, अजून हे पूर्ण झालं मग 11 वर्षाची पूर्ण होते. असं आहे.
मुलीचा केक लेकराला.
हो हो.
बरं बरं, ते बघू नका तोंडामध्ये. उगाच ते असे दिशा
देऊ दे गिफ्ट तिला.
हो, हो. जा होय तुमचा राहणार.
जा आता तू.
दे ना, दे गिफ्ट दे. दे ते खोल बरी धर.
जा लवकर.
2च मिनिटं जरा आता.
बॉटलवर.
आमचा व्हिडिओ दोनच.
गिफ्ट.
हो.
पाणी बॉटल आहे, पाणी बॉटल त्याच्यावर.
हा ड्रेस त्यांच्या पुतणीला गिफ्ट, बर्थडे गिफ्ट.
तिच्या मामाने दिलाय, छोट्या मामाने.
त्यांच्या लाडक्या पुतणीला बर्थडे गिफ्ट.
आवडला मला खूप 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 आवडला.
चंद्रकांत ड्रेस आणलाय.
मला खूप आवडला, खूप आवडला.
Thank you so much uncle.
Thank you so much uncle.
ए, तिला कुठं जा? जा रे.
चालू केलं. बघा कसं दिसतोय हा ड्रेस. मला खूप आवडला. तुम्हाला आवडला का नक्की कमेंट मध्ये सांगा. मला तर
मित्रांनो, बघू शकता, हे माझ्या पुतणीला ड्रेस आणलेला आहे.
आणि मी आणि दीदीला खाऊ घालते. ए, खायचं नाही ते. खायचं नाही ते.
हे दीदीचं डेकोरेशन बघा, संपून गेलं सगळं, तोडून बिडून टाकलंय.
बस झालं का? ते केक द्यायचंय बाहेर, जेवण पाहिजे. ने ना ते, काढ सगळं काय काय आहे तर ते दे. सगळ्याला जरा जरा. ती भावली काढ आणि त्या मेणबत्त्या काढ, बाकी सगळं खायचं असतंय ना.
नाही, मला हे क्ले आहे सगळं.
म्हणजे काढायचंय का? हे बी?
कोण नाही जेवा म्हणा, मी जेवतो.
हो, ते सगळं काढा आणि सगळ्याला द्या केक.
दे सगळ्याला चमच्यानं थोडा थोडा थोडा.
काहीतरी घे प्लेट. नाही तर वाटे वाटे.
आण इकडं, मी देते आता तसंच. वाटायला नाही काय नाही सगळं.
हा, आता तुम्ही बी व्हायरल होतात आता. तुम्ही बी आता जातात सगळ्या व्हिडिओ युट्यूबला.
बघ ना हे काढून.
गुलाबजामुन खायला काय दिले? चमचे आहे का?
चला तर मित्रांनो, आता जेवायचे आपल्याला. जेवण बघा आता काय केलंय बघायचे. नाही.
आपण केक खाऊ. चमचा देऊ का?
जेवायला काय केलंय ते तर दाखवावं लागेल ना व्हिडिओ मध्ये. हा, काय सगळं अंधारच अंधारात काही दिसना झालंय.
जामून.
ए, उजेड सोडा ना जरासा.
हा, असं पूर्ण ताटात घ्या जामून.
दादूला थांब, दादू देते, दादू एक मिनिट.
टॉर्च लावा ना, तुमच्या व्हिडिओचा टॉर्च चालू करा की.
हा.
तुमच्या व्हिडिओचा टॉर्च चालू करा.
चालू झालंय.
बंद आहे. हा, कवा व्हिडिओ काढा शकता.
हे बघा गुलाबजामुन. कशाची भाजी केली?
बटाटा.
हे बघा आमचे मामाश्री.
सगळं टाकतो.
घ्या आता एवढं. भाऊला चपाती ठेवा हो. भाऊला चपाती ठेवा.
बघा कसं आहे आमचं जेवण.
हे बघा बड्डे गर्ल. वाढायली का तू? वाढ.
नाही, नाही, मी आता नंतर जेवणार आहे, मग नंतर बघा. मला सगळ्यांचे गिफ्ट, अंकल गिफ्ट दाखवता.
कुठलं?
माझे दिले पैसे.
हा, दाखव.
बर्थडे का या तुम्ही गिफ्ट.
हे बघा दादू. दादू, काय केलंय? काय खाल्लंय?
माझ्या बहिणीचा बर्थडे आहे, त्याचं जेवण आहे.
तुला गुलाबजामुन दिलं नाही?
मला गुलाबजामुन नाही दिले. काय करू?
बाबूला, बाबू काय खायला? काय खायला?
भाजी चपाती.
गुलाबजामुन कसे झालेत? गुलाबजामुन कसे झालेत? छान झालेत. इकडे मोबाईल मध्ये बघून सांग बरं सगळ्याला, गुलाबजामुन कसे झालेत? हा.
कसं झालंय जेवण? भाजी कशी लागते?
कसं झालं जेवण? हे बघा जामुन.
चपाती द्या, चपाती.
हे बघा आमच्या मामी. ही बघा प्रगती, ती आमची बहीण.
चपाती.
मामी इकडे बघा. ये इकडे ये.
गिफ्ट दाखवू?
हा, गिफ्ट दाखव.
या, मी तुम्हाला दाखवते गिफ्ट.
आण लवकर.
बघा माझे गिफ्ट तरी आम्ही खोलते.
इकडे इकडं.
इकडे बघा, आता मी सर्व पहिले खोलते.
दाखव सगळ्यांना एक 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 एक.
दादूचं गिफ्ट, तर त्याचं नाव पण लिहिलेलं आहे, श्रेयस सुरेश कांबळे, हॅपी बर्थडे दीदी म्हणून. माझा भाऊ आहे श्रेयस नाव आहे त्याचं. मी खोलते. पॅकिंग करून दिलं.
हम्म.
तर तुम्ही बघू शकता ह्याच्यामध्ये, या भागामध्ये मी गिफ्ट खोलली आहे. खूप पॅकिंग केलं. काय काय माहित नाही.
बघा.
वा, बघा तरी मला दिलंय स्टेशनरी.
सगळं काढणं. हे काय? हे कोणाचं आहे? हे बघ.
हे काय माहिती कोणाचं आहे. हे फक्त लिहिलंय, श्रेया बाळा तुला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. हे बघा.
हे काय आहे?
याच्यामध्ये दिले 200 रुपये.
याच्यात पैसे.
बघा, असलेचे येतात, तुम्हाला वाटेल खोटे. इथं काहीच लिहिलेलं नाहीये.
हे बघा, हे माझं गिफ्ट आहे, ते दिसतंय का? हे माझं गिफ्ट आहे.
200 रुपये मला भेटले आहेत गिफ्ट म्हणून. आणि हे पैसे मी कोणालाच देणार नाही.
माझ्या बहिणीला कोणी देतं? हा, पप्पाला द्यावं लागतं.
आता नेक्स्ट खूप कोणाचं आहे, तेच लिहिलंय श्रेया बाळा. तर याच्यामध्ये भेटलेत मला 50 रुपये. वा, आज तर माझ्या पैशाची ध्यानच लागणार. बघा, माझ्याकडे झालेत आता 250 रुपये. तर याच्यामध्ये भेटलेत मला 100 रुपये. वा, आता माझ्याकडे झाले 350 रुपये. तर आता मी हे सगळे ठेवून देते आणि आता मी नेक्स्ट गिफ्ट खोलते. मोठं गिफ्ट आहे. तर हे दिलंय मला पिकुली म्हणजे आतू आणि मामांनी दिलंय. काय दिलंय तर चला आपण मी ओपन करूयात.
सगळं ओपन कर.
सगळं ओपन करते. बघा, चिकट टेप.
ड्रेस कसा आहे?
मला ड्रेस खूप आवडला गाईस. तुम्हाला जर असा ड्रेस पाहिजे असेल ना, पहिला माझ्या आंटी अंकलला कॉन्टॅक्ट नंबर करा, ते तुम्हाला सांगतील. खरंच लय भारी गिफ्ट.
ही बघा, ही पिकुली बघा ही.
पहिला पहिला मी पिकुली इकडे बघा.
आमची पिकुली बघा ही.
आता मी इकडे दाखव. इकडे बघा, मी खोलते कंपास. वाव, बघा कसला कंपास.
काय काय आहे कंपोस्ट?
कंपोस्ट मध्ये वाव, मला कॅल्क्युलेटर सुद्धा भेटलंय मस्त. आणि इथं बघा असं बटन.
काय नाही, त्या ह्याच्यात आहे सगळं.
बटन याच्यामध्ये बटन खोलल्यावरती याच्यामध्ये आपण अशी पेन्सिल शार्पनर करायची आणि त्याचा जो पूर्ण कचरा असतो त्याच्यामध्ये येऊन असं हे ओपन करून टाकायचं. आणि इथं तुम्हाला काय पण असं स्पेस मिळेल ठेवायला आणि इथं टेबल मिळते. आता नेक्स्ट स्टेशनरी बघा आहे.
असं चेंज होतं.
पूर्ण.
बघा, हे मला कंपास चार वेळा घेतलाय, तर मी चार वेळा वापरलाय कंपास.
माहिती देऊ नको, माहितीची काय गरज नाही. माहितीचा व्हिडिओ नाही आपला, बोलायचा व्हिडिओ.
पूर्ण सेट. वा, हा सेट बघा किती भारी आहे. त्यामध्ये कलर.
हे बघा मित्रांनो, तिच्या आत्यानं गिफ्ट दिलेलं आहे तिला. हे बघा दादू, दादूला काय नाही.
ओ, मला काय नाही का?
याच्यामध्ये ड्रॉइंग बुक सुद्धा आहे. वाव, मला आवडलं. इरेजर वगैरे सगळं, स्केच पेन, दोन पेन्सिल एक्स्ट्रा.